नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा यावर्षी लवकर झाल्या, त्यामुळे निकाल सुद्धा लवकर लागणार आहेत यावर्षी असं बोर्डाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर दहावी आणि बारावीच्या निकालाच्या नेमक्या संभाव्य तारखा काय असू शकतात यावरती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याचबरोबर हा जो निकाल आहे इयत्ता दहावी आणि बारावीचा रिझल्ट तुम्ही कोणत्या वेबसाईटवर बघू शकताय, कसा बघू शकताय हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे, तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा यावर्षी 21 फेब्रुवारीला सुरू झाली होती आणि बारावीची 11 फेब्रुवारीला सुरू झाली होती. लवकर सुरू झाल्या होत्या परीक्षा, त्यामुळे निकाल सुद्धा लवकर लागणार. मागच्या महिन्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं, खुद्द शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं होतं की 15 मेच्या आतमध्ये आम्ही इयत्ता दहावी आणि बारावीचे निकाल लावू. तर त्या अनुषंगाने इयत्ता दहावीचा निकाल जो आहे तो दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात आणि इयत्ता बारावीचा निकाल मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. आणि त्यातल्या त्यात मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे 6 तारखेच्या दरम्यान तुमचा इयत्ता बारावीचा निकाल लागू शकतो आणि दहावीचा निकाल जो आहे तो दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे 15 मे पर्यंत तो लागू शकतो. 15 मेच्या आसपास या तारखांमध्ये 13, 14, 15 वगैरे किंवा त्याच्या अगोदर अशा प्रकारे या तारखांमध्ये तो लागू शकतो. मग आता हा जो निकाल आहे तो नेमका कसा बघायचा, कुठल्या वेबसाईटवरती बघायचा ते तुम्हाला सांगतो. तर बघा, यासाठी काय करू, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत एक लिंक शेअर केली आपल्या वेबसाईटची, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा. तर आता मी कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊन तुम्हाला सांगतो कशा प्रकारे निकाल बघायचा. आता व्हिडिओच्या खालच्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे आपली वेबसाईट बघता येईल. या वेबसाईटवर काय करायचं, खाली यायचं. तर खाली बघा, या 3 लिंक मी तुमच्यासोबत शेअर केला. तर या 3 पैकी कुठल्याही एका लिंकवरती, शक्यतो वरची पहिली लिंक आहे त्यावर जर क्लिक केलं तुम्ही तर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुम्हाला एक स्क्रीन हे येईल, महाराष्ट्र एक्झामिनेशन 2024 आहे, पण इथं 2025 येईल. ज्या दिवशी निकालाची तारीख जाहीर होईल त्यावेळी इथं 2025 येईल. आणि मग इथं तुम्ही एक्झामिनेशन तुमचा SSC examination असेल जुलै 2024 ऐवजी मार्च 2025 येईल इथं, आणि त्यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केलं की इथं तुम्हाला तुमचा रोल नंबर जो काय आहे हॉल तिकीटवरती तुमचा नंबर असतो तो टाकायचा आहे आणि नंतर इथं खाली तुमच्या आईचं नाव टाकायचं, आईचं नाव टाकायचं आहे, कॅपिटलमध्ये टाका शक्यतो आईचं नाव. आणि त्याच्यानंतर व्ह्यू रिझल्टवर क्लिक केलं की तुम्हाला तो निकाल, तो रिझल्ट तुम्हाला बघता येईल. म्हणजे एकंदरीत अशा प्रकारे तुम्ही या आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, मग आता पटकन मित्रांनो हा निकाल पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी मी लिंक दिले त्या लिंकवरती क्लिक करा आणि हा निकाल पाहून म्हणजे क्लिक करा आणि त्या वेबसाईट ज्या आहेत त्या तुम्ही नंतर बघू शकताय. तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.